नमस्कार, आज आपण बनवतोय आंबाड्याची भाजी आणि त्यासाठी मी थोडीशी शेपूची भाजीसुद्धा घेतलेली आहे. तुम्ही पालकसुद्धा घेऊ शकता, म्हणजे शेपू, पालक आणि आंबाड्याची भाजी. फक्त आंबाड्याची भाजी जास्त घ्यायची आणि शेपू आणि पालक थोडे थोडे असतील तरीसुद्धा चालतं. आणि भाजी निवडताना थोड्याशा कोवळ्या कोवळ्या काड्यासुद्धा ठेवायच्या, फक्त पानं नाही घ्यायची. आता मी बघा थोडे थोडे पानं स काड्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आता आपण भाजी चिरून घेऊयात. तर मी भाजी धुवून घेतली अगोदर आणि चाळणीमध्ये निथळायला ठेवली होती. तर भाजी बारीक चिरायची. आता आंबाड्याची भाजी चिरून घेतल्यानंतर मी शेपूची भाजीसुद्धा बारीक चिरून घेते. आता दोन्ही भाज्या चिरून आपण शिजवून घेणार आहोत. तर आता माझी शेपूची भाजीसुद्धा चिरून झालेली आहे आणि मी दोन्हीसुद्धा भाज्या कुकरमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आणि आता ही मी घेतली आहे हरभरा डाळ. तर ही पंधरा मिनटापूर्वी भिजू घातली होती आणि त्यानंतर मी टाकले आहेत शेंगदाणे. आणि शेंगदाणे आपल्याला अख्खेच टाकायचे आहेत, छान लागतात भाजीमध्ये. आणि हा एक टोमॅटो घेतलेला आहे मी, तर तो सुद्धा आपला मोठा मोठाच कट करायचा, जास्त बारीक कट करायची गरज नाही. आणि तुम्ही कांदासुद्धा टाकू शकता, आता मी नाही टाकलेला, पण तुम्ही टाकू शकता टाकायचा असेल तर. त्यानंतर मीठ टाकलं आणि भाजी आणि डाळ शिजण्यासाठी दीड ग्लास पाणी टाकलं. भाजी शिजायला टाकल्यानंतर आपण वाटण करून घेणार आहोत. आता मी हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे आणि मी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत त्या. आणि थोडंसं मीठ टाकून आता आपल्याला हे चांगलं कुटून घ्यायचं आहे. तुम्हाला हिरवी मिरची नसेल टाकायची तर तुम्ही मिरचीची पावडरसुद्धा टाकू शकता. आता हे बघा मी छान बारीक कुटून घेतलेलं आहे आणि आता यानंतर आपण फोडणी करून घेणार आहोत. तर मी कुकरला तीन शिट्ट्या काढून घेतल्या होत्या. तर बघा तुम्ही आपली डाळ आणि भाजी एकदम छान शिजलेली आहे. तर आपली डाळ चांगली शिजली पाहिजे, म्हणजे भाजी आणि डाळ छान एकजीव होतं. आणि आता मी चमच्याने किंवा तुम्ही मॅशरने सुद्धा असं मॅश करून घेऊ शकता भाजी आणि डाळ. तर मी आता चमच्यानेच करून घेणार आहे व्यवस्थित आणि त्यानंतर आपण फोडणी करणार आहोत. आता फोडणीसाठी मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं म्हणजे आपण मिरची, लसूण आणि मीठ हे वाटण करून घेतलं होतं, ठेचून घेतलं होतं, तर ते टाकलेलं आहे. आता छान तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर आपण टाकणार आहोत हळद. आता छान परतलं गेलेलं आहे आपलं मिरची आणि लसूण आणि आता आपण टाकून घेऊ थोडीशी हळद. हळदसुद्धा तेलामध्ये छान मिक्स केल्यानंतर आपण टाकणार आहोत भाजी. आता भाजी आणि डाळ छान आपण एकजीव करून घेतलं होतं आणि आता ते पण फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायची भाजी.
आता आपली भाजी थोडीशी घट्ट वाटते म्हणून आपण कुकरमध्ये शिजवली होती, म्हणून मी कुकरमध्येच थोडंसं पाणी टाकलं आणि कुकर हिसळून ते भाजीमध्ये टाकलं पाणी. जास्त पाणी टाकायची गरज नाही आता, कारण आपली भाजी शिजलेली आहे म्हणून पाच मिनटं फक्त भाजी छान शिजवून घ्यायची पुन्हा एकदा. आणि मीठ आपण लसूण आणि मिरची ठेचताना टाकलं होतं आणि सुरुवातीला शिजताना सुद्धा टाकलं होतं, त्यामुळे मीठ एकदम बरोबर झालेलं आहे भाजीला. आता भाजी शिजून पाच मिनटं झालेली आहेत आणि आता तुम्ही बघू शकता भाजी छान दिसते आहे. आता ही भाजी तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये करू शकता आणि या भाजीसोबत भात खूप छान लागतो. रात्रीचं जेवण हलकं असावं म्हणून ही भाजी आणि भात खूप छान लागतं, आम्हाला खूप आवडतं आमच्या घरामध्ये. तर तुम्हीसुद्धा करून पहा आंबाड्याची भाजी आणि भात. तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता.
ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.